विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपली वार्षिक परीक्षा सुरू आहे आणि यावर्षी म्हणजे सन दोन हजार तेवीस चोवीसचा वार्षिक परीक्षेचा पेपर आपला सर्वांचाच सुरू आहे. विशेष म्हणजे उद्याचा पेपर म्हणजे मराठीचा पेपर आहे आणि तो मराठीच्या पेपरमध्ये इयत्ता पाचवी ते नववीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना एक हमखास येणारा प्रश्न म्हणजे आहे उपयोजित प्रश्न आणि त्याच्यामधले त्याच्यामधला पत्रलेखन हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. तर त्या भागाबद्दल आज आपण इथे जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा, कारण याच्यामध्ये इयत्ता पाचवी, सहावी, सातवी व आठवी, नववी ह्या सगळ्यांना म्हणजे पाचवीचा, सहावी, सातवी, आठवी आणि नववी या सर्व इयत्तांना कवर होईल असं मी इथं सगळे पी डी एफ दाखवण्यात प्रयत्न करणार आहे. प्रश्न आहे, उत्तरं हे सर्वांची उत्तरं याच्यामध्ये आपल्याला अवेलेबल असतील. हे एक पॅटर्न आहे, यासारखेच प्रश्न तुम्हाला उद्या नक्कीच भेटतील. हेच प्रश्न नसतील पण यासारखे आणि याच्याद्वारे तुम्हाला उत्तर कसं असावं, एक आदर्श उत्तर कसे असावेत ह्याच्याबद्दल तुम्हाला नक्कीच माहिती भेटेल. तर शेवटपर्यंत सर्वांनी नक्कीच व्हिडिओ पहा. आपण विषयाला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, इयत्ता पाचवीपासून आपण सुरू करूया. या सुरुवातीला सांगितलं इयत्ता पाचवी, सहावी, सातवी, आठवी व नववी या प्रत्येक इयत्ताप्रमाणे इथं मी प्रश्न कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नेमकी उत्तरं कशी असावीत आणि जेणेकरून आपल्याला छानपैकी मार्क्स कसे पेपरला पडतील याचा आम्ही इथं थोडासा प्रयत्न केलेला आहे. तर आपण विषयाला सुरुवात करूया इयत्ता पाचवीपासून. जनरली माझा जो अनुभव आहे तो पत्राचे हे बाळांनो दोन प्रकार असतात, हे तर आपल्याला माहितीच आहे. पण त्याच्यापैकी हे जे आपलं घरगुती पत्र आहे ते इयत्ता लहान लहान मुले जे आहेत म्हणजे इयत्ता पाचवी सहावी यांना जे ते साधे जे आपण आपल्या घरच्या लोकांना पाठवतो अशा प्रकारचे पत्र इथं नक्कीच आपल्याला दिसेल. बघा इथं प्रश्न करा विभाग चार, चौथा जो विभाग असतो इयत्ता पाचवीला तो लेखन विभाग, त्याच्यामधला प्रश्न आहे प्रश्न चार अ, याच्यामध्ये दोन असतील अ आणि आ, त्याच्यापैकी जो अ आहे हे लिहित व्यवस्थित चला. तुम्हाला जसं शिक्षक सांगितलेले आहे त्या पद्धतीने त्याची पेपरची जी आखणी आहे, प्रश्न कसा लिहायचा असतो याच्यामध्ये पेपरची आखणी आहे हे महत्त्वाचं असतं, इकडे लक्ष द्या सर्वांनी आणि त्याच्यानंतर लिहायचं आहे. आता त्याच्यामध्ये आदर्श उत्तर मी लिहिलेलं दाखवेन तुम्हाला. आता बघा इथं म्हणलेला प्रश्न क्रमांक चार अ पैकी मध्ये तो अ तुमचा वक्तृत्व स्पर्धेत प्रथम क्रमांक आल्याचे वडिलांना पत्र लिहून कळवा. आता इथं फक्त वडिलांना पत्र लिहून कळवायचं आहे की माझा व परीक्षेमध्ये नंबर वक्तृत्व वक्तृत्व स्पर्धेमध्ये नंबर आलेला आहे. अशा पद्धतीने प्रश्न तुम्हाला असेल जो आपल्या रिलेटिव्जना पाठवण्यासाठी असेल. आता याचं उत्तर नेमकं कसं असावं ते इथं मी दिलेलं आहे. बघा सुरुवात कशी असावी, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, पत्रामध्ये जी गोष्ट जशी जिथं दिलेली आहे त्याच पद्धतीने ती असावी. बघा याच्यामध्ये इथे एक पत्र छोटंसं लिहिण्या लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे मी. मी सुरुवात करतो. बघा इथं दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार एकोणवीस. आता ही तारीख जनरली आपल्या मागचीच तारीख घ्यायची, पुढची तारीख घ्यायची नसते. आता पत्र कोणाला लिहिते? प्रिय बाबा. हे उत्तर आपल्याला कोण देणार आहे तर प्रश्नामध्ये दिलेलं असेल. प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे बाळांनो, जे लहान मुलं ते मुलांनी नीट बघा. इथे लिहिलेलं आहे तुमचा वक्तृत्व स्पर्धेत प्रथम क्रमांक आल्याचे वडिलांना. इथं आईंना म्हटलं तर मम्मीचं नाव येणार, वडिलांना म्हटलं तर बाबांचं नाव येणार, काकांना म्हटलं तर का, या पद्धतीने म्हणजे जे आपल्याला ज्यांना पत्र लिहिण्यासाठी सांगितलेलं आहे त्यांचंच नाव इथं असणं अपेक्षित आहे. त्याच्यानंतर तिथं स्वल्पविराम देणंसुद्धा अपेक्षित आहे बरं का, खूप स्वल्पविराम अपेक्षित आहे, कारण स्वल्पविराम हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर पॅराग्राफ करायचा आहे. पॅराग्राफ बघा याच पद्धतीने करा. मला तुम्हाला सांगताना खूप आनंद होत आहे की आमच्या शाळेत वक्तृत्व स्पर्धेत मी सहभागी झालो होतो. मला वक्तृत्व स्पर्धा खूप आवडतात. मी पर्यावरण या विषयावर बोललो होतो. आता कोणत्या विषयावर बोलला होता हे पण तिथं मेन्शन करणं गरजेचं आहे. या तालुकास्तरीय स्पर्धेत जवळजवळ शंभरपेक्षा जास्त शाळेतील विद्यार्थ्यांनी, आता बघा विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. याच्यामध्ये जाता आणखी एक गोष्ट, हे जे आकडे आहेत हे जनरली मराठीचा पेपर आहे तर मराठीचे अक्षर वापरावीत, जेणेकरून असं शंभर हे कोणी लिहू नका, कारण मराठी माध्यमचा पेपर आहे, मराठी विषयाचा पेपर आहे, तर मराठी अंकांनासुद्धा महत्त्वाचं स्थान याच्यामध्ये आपल्याला दिसून येतं. तर त्यातूनच याबद्दल लिहा. त्याच्यानंतर त्यातून माझा प्रथम क्रमांक आल्याने सर्व शिक्षक व मुख्याध्यापकांनी माझे विशेष कौतुक केले आहे व जिल्हा स्पर्ध जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी मला शुभेच्छा दिल्या आहेत. आजी आजोबांना नमस्कार. छोटा राजू आणि निकितास खूप सारे प्रेम. एवढं जर लिहिला लहान मुलांसाठी तर खूप सोपं आहे. याच्यामध्ये बघा हा जो शेवटचा जो मायना आहे किंवा शेवटचा जो मुद्दा आहे तुमचा लाडका सौरभ, आणि त्याच्यानंतर खाली पत्ता, हे लिहिणं याच्यामध्ये जरा अपेक्षित आहे. अशा पद्धतीने लिहिला तर तुम्हाला हे तर इथं चारपैकी चार किंवा जे तुमचे गुण असतील पेपरसाठी जे दिलेले आहेत ते सगळे गुण तुम्हाला त्या पत्रासाठी मिळतील. हे झालं इयत्ता पाचवी आणि पाचवीच्या मुलांच्यासाठी इथं आपण हे या प्रकारचं पत्र लिहू शकतो. आता त्याच्यानंतर इयत्ता सहावीचं पत्र बघूया. बघा सहावीसाठी पण एक प्रश्न इथं आपण घेतलेला आहे. इथं पण तसंच असेल. इयत्ता सहावीच्या पेपरमध्ये विभाग असेल, उपयोजित लेखन असेल, इथं पाचवा विभाग असेल. मगाशी चौथा विभाग होता, आता इथं पाचवा विभाग आहे. No problem. बघा याच्यामध्ये सुद्धा आपल्याला कृती पूर्ण करासाठी जिल्हास्तरीय निबंध स्पर्धेत तुमचा मित्र मैत्रिणीचा प्रथम क्रमांक आलेला आहे, त्याच्याबद्दल तिचे विशेष अभिनंदन करणारे पत्र लिहा. आता इथं सहावी आणि सातवी दोन्हीचे जे येत आहे त्या मुलांनी इथं लक्ष द्यायचं आहे, कारण याच्यामध्ये एक आप जो हा पत्राचा प्रकार आहे याच्यामध्ये आपल्याला आपण जे घरगुती पत्र लिहिणार आहोत याच्यामध्ये जर पत्ता मित्राचं नाव वगैरे दिलेलं असेल तर ते घ्यायचं आहे, जर नाव दिलेलं नसेल तर आपण एक काही पाठ करून ठेवायचं आहे आणि तेच आहे तसं द्यायचं आहे. हे वारंवार तुमचे शिक्षक तुम्हाला नक्की सांगतच असतात. आता बघा या प्रकारचं एक पत्र लिहिलं आहे, मित्राचा नंबर आलेला आहे आणि त्या मित्राचा नंबरला आपण काय केलेलं आहे, या मित्राच्या आलेल्या नंबरसाठी किंवा त्याचा जो नंबर आलेला आहे त्यासाठी आपण त्याचं अभिनंदन करतोय. आता अभिनंदन करताना आपण सेम करायचं आहे. इथं काय करायचं आहे, दिनांक लिहायची बारा नोव्हेंबर दोन हजार अठरा. आता इथं जनरली मागच्या तारखा मी घेतलेल्या आहेत, जनरली अपडेट पाहिजे तारखा आहे, पण बारा नोव्हेंबर दोन हजार अठरा किंवा बारा नोव्हेंबर दोन हजार तेवीस म्हणा इथे तुम्ही, ठीक आहे, मागच्या वर्षीचा. आणि त्यानंतर त्या मुलाचं नाव लिहिणं इथं अपेक्षित आहे. मगाशी मी आता पाचवी सांगितलेलं होतं त्यावेळेला वडिलांचं पत्र होतं तर वडिलांचं नाव आलं. आता तुमचा मित्र आहे, मग तुम्ही तुमच्या मित्राचं नाव, जे तुमचा लाडका मित्र आहे ना त्या मित्राचं नाव इथे लिहा. हां, मित्र खुश होऊन जातोय की नाही आपला, नंतर हे मित्राचं नाव लिहा. त्यानंतर आता इथं सुरुवात बघा कशी करायची. विहान तुझे मनपूर्वक अभिनंदन. ह्याच्यानंतर हे कुठलं चिन्ह, उलटं आय म्हणजेच काय आहे, उद्गारवाचक चिन्ह, ते द्यायचं. आजच्या वर्तमान वर्तमानपत्रात तुझा फोटो पाहिला, मला खूप आनंद झाला. जिल्हास्तरीय निबंध स्पर्धेत तुझा प्रथम क्रमांक आला, मला तुझा अभिनंदन अभिमान खूप अभिमान वाटला. म्हणजे अशा पद्धतीने सुरुवातीच्या मित्राला काय स्तुती करायची, जेणेकरून मित्राला खुशी झाली पाहिजे, बाबा माझी स्तुती करतोय कोणतरी आहे ना. त्याच्यानंतर विहान तू सध्या आठवीत आहेस, पण तुला पक्षी जगताच्या भावना समजून घेता येतात. तुझे करावे तितके कौतुक थोडेच आहे. तुला पक्ष्यांचे, फुलांचे, प्राण्यांचे निरीक्षण करायला खूप आवडते. त्याचे तू खाणे खोणे, हावभाव, त्यांचे विशिष्ट रंग या सर्वांच्या नोंदी ठेवतोस. हे सगळे करताना त्याच्या भावविश्वाजवळ जातोस. म्हणजे बघा, याचा निबंध स्पर्धेमध्ये नंबर आला ना, तर हे करत असताना त्यांना जे निबंध लिहिलेलं आहे ते पक्ष्यांच्यावर लिहिलेलं आहे. म्हणजे असा एखादा विषय ठरवून त्याला आपण त्याला सांगितलं की बाबा तू जे निबंध लिहिला त्याचा चांगला परिणाम म्हणजे तुझा हा निबंध. म्हणजे त्याला निबंध चांगला का लिहिता आला, कारण त्याचं निरीक्षण तितकं छान असतं. आणि आपलं निरीक्षण कसं असतं, टी व्ही आणि पिक्चरमध्ये जास्त असतं की नाही, आता तसं नसावं. आपलं निरीक्षण कुठे जास्त असायला पाहिजे, आपलं निरीक्षण अभ्यासाला असलं पाहिजे. तर त्यासाठी मुलांना या गोष्टीकडे लक्ष द्या. त्याच्यानंतर आईबाबांना तुझा अभिमान वाटला असेल, भविष्यात तू विविध चांगल्या विषयावर निबंध लेखन करावेस यासाठी शुभेच्छा. आता हे लिहायला विसरू नका बरं काय. मित्राचा जर नंबर आला असेल तर त्याला म्हणायचं शुभेच्छा, आणि त्याला म्हणायचं पुढच्या वाटली वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा, असं म्हणूनच थांबवायचं. आणि एवढ्यावर थांबवून तुझी प्रगती पुढेच होत राहावी ही सदिच्छा त्याला द्यायचीच. पुन्हा एकदा अभिनंदन म्हणायचं आणि तुझा मित्र आनंद, आपलं मित्राचं आपलं लिहायचं, मग पत्ता वगैरे मायना लिहून इथं मोकळं करायचं. सो अशा पद्धतीनं इयत्ता सहावी आणि सातवीसाठी हे पत्र मी इथं दिलेलं होतं आता. आणि त्याच्यानंतर सुरू होतं इयत्ता आठवी व नववीसाठी. इथं कॉमन एक प्रश्न घेतलेला आहे मी आठवी नववीसाठी. बघा इथं दोन्हीसाठी जनरली इयत्ता पाचवी सहावी सातवीसाठी जे पत्र येतं ते जनरली आपण आपले कौटुंबिक पत्र येतं, पण जे कार्यालयीन पत्र आहे ते आठवी व नववीला जनरली कार्यालयीन पत्र असतं. तर मुलांनी त्या पत्राबद्दल आता इथं नीट जाणून घ्यायचं आहे. आपण लहान तर नाही आहेत बाळांनो, आता मोठे आहोत. तर आपल्याला लिहिता येणारं पत्र कसं असेल नेमकं, उपयोजित लेखन पाचवा विभाग असेल तो, आणि त्याच्यामध्ये असं काहीतरी ॲडव्हर्टाईज दिलेली असेल. आणि इथं खाली बघा, विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने क्रीडा साहित्य मागणी करणारे पत्र मान्य व्यवस्थापकास लिहा. आता इथं जे शब्द वापरलेला आहे ना व्यवस्थापक, याच्याकडे लक्ष द्यायचं आहे आणि हे नाव आपल्या पत्राच्या मायन्यामध्ये येणार आहे हे विसरू नका.
त्याच्या व्यतिरिक्त ह्याला पण विसरू नका बरं काय, हा तर खूप महत्त्वाचा भाग आहे, कारण हे बॉडी ऑफ the letter म्हणतात ना आपण, हा महत्त्वाचा पत्राचा गाभा हा भाग आहे. ही जरी सुरुवात असेल इथे तर हा कोण आहे, गाभा आहे, ते आपल्याला छान पद्धतीने कळ समजून घेता आलं पाहिजे. चल आपण सुरुवात करूया बाळांनो. पत्र बघा असं असेल, दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार तेवीस, म्हणजे रिसेंटची तारीख आपण जी असेल मागची, पुढची तारीख कोण टाकू नका, कारण उद्या कोण काय झालं पाहिलेलं नाही. त्याच्यानंतर बघा आता इथं हे मायना लक्षात घ्या, प्रति मान्य व्यवस्थापक मंगल क्रीडा भांडार, ह्या कॉमा, हे जे आपले मामा आहेत ना, विसरू नका, हे खूप जबरदस्त आहेत, दिसायला एवढे एवढे आहेत ना पण जबरदस्त आहेत, हे एक कॉमा इथं देणं अपेक्षित आहे. त्यानंतर मुंबई जे आपलं गाव आहे त्याच्यानंतर पिनकोड नंबर पण लिहा, माहिती असेल तर एक दोन जे असेल ते लिहायचं आपलं एक दोन तीन चार पाच सहा, किती असतात सहा आकडे, सहाच्या सहा आकडे लिहायचे, ओळीनं लिहायचं आणि सोडून द्यायचं, ठीक आहे. आता त्याच्यानंतर बघा विषय हे खूप महत्त्वाचा भाग आहे याच्यामध्ये, जे आपण ऑफिशियल लेटर लिहितो किंवा जे आपण कार्यालयीन पत्र लिहिणार आहे याच्यामध्ये विषय खूप महत्त्वाचा आहे. आणि याच्यानंतर विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने क्रीडा साहित्याची मागणी करण्याबाबत म्हणून असे डॉट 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 देणं इथं अपेक्षित असेल. त्याच्यानंतर बघा महोदय लिहा आणि महोदय लगेचच म्हणजे इथं ओळ सोडायची आहे एक, आणि त्याच्यानंतर लगेचच महोदय लिहून पुन्हा मामा कॉमा कॉमा कॉमा, बरोबर, ठीक आहे. त्याच्यानंतर आता आजच्या वर्तमानपत्रात आपल्या दुकानाचे हँडबिल वाचले, आमच्या शाळेत क्रीडा स्पर्धा आयोजन करण्यात आले आहे, आम आमच्या त्याबद्दल आमच्या शाळेत क्रीडा स्पर्धासाठी लागणाऱ्या क्रीडा साहित्याची आवश्यकता आहे, आमच्या क्रीडा साहित्यांची यादी पुढीलप्रमाणे आहे. म्हणजे जे पण आपण मागणी करणार होतो ना ती सुरुवात बघा कशी करायची आहे. सुरुवात करायचं तर समोरच्या माणसाला तर माहिती नाही तुम्ही कोण आहे, तर ते सांगितलं पाहिजे बाबा तुमचं एक हँडबिल म्हणजे पॉम्पलेट असतं ना आपल्या पेपरमधून येतं बघा वर्तमानपत्रातून, ते आम्हाला सापडलं आणि त्याच्यानंतर ते काय केलं आपण फक्त आहे तसं वाचल्यानंतर आम्हाला ते छान वाटलं आणि तुम्ही डिस्काउंट पण समथिंग काहीतरी देणार आहात आणि आम्हाला डिस्काउंट पण द्या, चार पैसे कमी करा, असं ते त्यांना विनंती करायची आहे. त्याच्यानंतर बस सिम्पलीसी एक इथं असे चार्ट तयार करायचा आहे, क्रीडा साहित्य आणि प्रति. क्रीडा साहित्य कोणतं, गोळा, टेनिस बॉल, बॅट समथिंग जे आपले पण क्रीडा साहित्य आहेत आणि त्याची किती किती नग लागणार आहे ते नग इथं लिहिणं अपेक्षित आहे. आणि त्याच्यानंतर वरीलप्रमाणे आम्हा साहित्याची आवश्यकता आहे, आशा आहे की आपण दहा टक्के सवलत द्याल, म्हणजे आपलं सवलत मागायची बरं काय, सवलत सोडायची नाही, तो आपला कसा आहे आपला हक्काचा हक्क आहे तो, मागायची सवलत. आणि जे असेल ते आपलं आम्हाला कळवा, तुमचा खर्च आम्ही ईमेलद्वारे किंवा सॉरी ईमेलद्वारे तुमचा जो खर्च आहे ते कळवा, आम्ही तुम्हाला लगेच पेमेंट करू, कुठला जीपे किंवा जे असेल ऑनलाईन मोडने आपण करायचं आहे. त्याच्यानंतर मग समथिंग जे असेल आपला इथं पत्ता किंवा हे जो मायना आहे ह्याच्याकडे लक्ष द्या, खास करून नववीच्या मुलांनी, तुम्ही पुढच्या वर्षी दहावीला जाणार आहात तर हे कळावे, आपला विश्वासू आणि इथं जे नाव त्यांनी दिलेलं असेल ते नाव किंवा आपलं नाव जे असेल ते आपण पाठ केलेलं असेल ते, आपल्या शाळेचं नाव विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून चेष्टेचा भाग जरा राहिला तर हे लक्षात घ्या, आपण इथं स्वल्पविराम इथं स्वल्पविराम हे आपल्याला देता आलं पाहिजे, हे खूप महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, आपण इथं याला वाया घालू शकत नाही. पत्ता विश्वविद्यालय शांतीनगर कोल्हापूर. ईमेल, हां आता ईमेल पण लक्षात घ्या, ईमेल लिहायलाच लागतं, ईमेलशिवाय पत्र पूर्ण होत नाही.
कार्यालयीन पत्र. तर सगळ्यांनी ह्या ईमेलसुद्धा ईमेलचा वापरसुद्धा सर्वांनी करायचा आहे. सो बस या पद्धतीने तुम्ही पेपर लिहिला, मांडणी व्यवस्थित ठेवला तर पैकीच्या पैकी गुण तुम्हाला मिळू शकतात. आता इथं सांगण्याचा अजून एक उद्देश की बाळांनो, उद्या पत्र हेच येईल असं नाही. इथं समजा जर त्यांनी पुस्तकाची मागणी म्हटलं तर जिथं जिथं इथं क्रीडा साहित्य लिहिले ना तिथं तिथं काय करायचं आहे, पुस्तक हा शब्द वापरायचा आहे, बाद झालं. एवढं जरी केलं तर आपल्याला खूप साऱ्या छान पद्धतीने मार्क्स तिथे मिळू शकतात. सो अशा पद्धतीने इयत्ता पाचवी, सहावी, सातवी, आठवी अशा सर्व इयत्तांनुसार मी इथं पत्र कसं लिहायचं हे समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आशा आहे सर्वांना भाग समजला असेल. पुन्हा एकदा सांगतो, इयत्ता पाचवी, सहावी व सातवी यांच्यासाठी जे आपले कौटुंबिक पत्र आहेत त्या प्रकारचे पत्र असण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळं तुम्हाला हे जे पत्र इथं देण्याचा प्रयत्न मी केलेला आहे त्याच पद्धतीचे पत्र तुम्ही हे पाहून एकदा लिहा घरी आज, जेणेकरून उद्या तुमची तयारी छानपैकी होईल. आणि त्याच्यानंतर जी खास करून मोठ्या वर्गाची मुलं आहेत आठवी नववीची, त्यांनी तर शंभर टक्के एक आपलं कार्यालयीन पत्रच लिहिण्याची सवय टाकावी. कारण जनरली आपण जेव्हा मोठे होतो तेव्हा व्यवहारासाठी याचं आपल्याला खूप गरज पडते. एक ते दहा ते मी म्हणतो पन्नास वेळा जरी आपल्या हाताखालून गेलं तर आपल्याला त्याची सवय होऊन जाते आणि व्यवहारामध्ये आपल्या बँकेमध्ये किंवा ऑफिसमध्ये आपल्या शिक्षकांना पत्र पाठवताना किंवा खूप साऱ्या व्यवहारामध्ये आपल्याला ते कामाला येतं. तर अशा या सर्वांना भाग छान पद्धतीने समजला असेल. पुन्हा भेटूया एका स्वमताच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.